त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे मुख्यमंत्र्यांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. हे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले आहे. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी वार्तांकनासाठी गेलेल्या झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक व मारहाण केली होती. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल आहेत. पत्रकार संघटनांनी निवेदनात नमूद केले की पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब असून चौथ्या स्तंभावर घाला घालणारी कृती आहे. समाजातील प्रश्न व अन्याय प्रकाशात आणणाऱ्या पत्रकारांवर असे हल्ले हल्ले होणे असह्य आहे. पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदनात पुढील मागण्या करण्यात आल्या आहे. सर्व हल्लेखोरांना तातडीने अटक करून कारवाई करावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनाने विशेष उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस धोरण आखावे. पत्रकारांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी गृह विभागाने लक्ष घालावे. पत्रकारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. दरम्यान प्रसंगी तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी यांनी पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत पत्रकार प्रशासन समन्वय समिती स्थापन करून नियमित बैठका घ्याव्यात अशी मागणी करण्यात आली.
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे. पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी. त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्वच पत्रकार संघटनातर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते. यापुढे जर पुन्हा अशा घटना झाल्या तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व.